मध्येच आज महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis या मॅरेथॉनला हिरवा झेंडा दाखवणार आहेत. ही थेट दृश्य आपण गडचिरोलीतली पाहतोय. सध्या उपमुख्यमंत्री devendra fadnavis हे गडचिरोलीमध्ये आहेत. gadchiroli महोत्सव दोन हजार चोवीसचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालं आणि आज महामॅरेथॉनला सुद्धा devendra fadnavis हिरवा झेंडा दाखवतील. नवनवीन प्रस्ताव गडचिरोलीसाठी आणि त्याचा तिथल्या नागरिकांना कसा फायदा होणार आहे या संदर्भात या संदर्भात devendra फडणवीसांनी काल नागरिकांशी संवाद साधला होता आणि त्याचसोबत gadchiroli महोत्सव दोन हजार चोवीसचं देखील त्यांनी उद्घाटन केलेलं होतं आणि आता ही थेट दृश्य आहेत गडचिरोलीमधली आणि तिथे महामॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय आणि तिथे उपमुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित आहेत आणि ते या महामॅरेथॉनला थोड्याच वेळात हिरवा झेंडा दाखवतील. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी महेश तिवारी आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेत. महेश, काय कार्यक्रम आहेत? एकतर काल महोत्सवाचं उद्घाटन झालं, आज महामॅरेथॉन, आणखी काय काय?
gadchiroli पोलीस दल गेल्या वर्षापासून gadchiroli महोत्सवाचं आयोजन करत आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण जिल्ह्यातल्या तरुणाईला एकवटण्यासाठी महामॅरेथॉनचं आयोजन पोलिसांकडून केलं जात आहे. त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis काल गडचिरोलीत आले होते. तब्बल दोन तास त्यांनी gadchiroli पोलीस दलाकडून आयोजित सांस्कृतिक महोत्सव महोत्सवामध्ये बघून या कार्यक्रमाचा आनंद आस्वाद घेतला आणि विभागाकडून जे कार्य सुरू आहे त्याचा मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विविध स्पर्धा खेळण्यात येत आहेत पोलीस दलाकडून, त्याच्या बक्षिसाचं वाटपही करण्यात आलं. तरुणांना त्यांनी प्रोत्साहन दिलं काल आणि आता स्वतः devendra fadnavis सकाळपासून या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर जो पटांगण आहे त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
हम्म
महामॅरेथॉन आता आयोजित करण्यात आलेली आहे. आत्ताच त्यांनी पाच किलोमीटर च्या मॅरेथॉनला हिरवी झेंडी दाखवलेली आहे आणि अजूनही या ठिकाणी devendra fadnavis स्वतः उपस्थित आहे. gadchiroli पोलीस दलाचा हा उपक्रम जो आहे म्हणजे तरुणाईचं जी ऊर्जा आहे gadchiroli जिल्ह्यात अतिदुर्गम भागातून मोठ्या प्रमाणात तरुण या ठिकाणी आलेले आहेत, महाविद्यालयीन मुलं आहेत, त्यासोबतच वयोवृद्धही आहेत, हे सगळे या ठिकाणी आलेले आहेत. गडचिरोलीची ओळख आहे ती आतापर्यंत माओवाद प्रभावित जिल्हा अशी ओळख होती.
हम्म
या ठिकाणी हिंसक कारवाई असतील, बंदुकांचे बंदुकांच्या गोळ्या असतील त्याचा आवाज असेल. पण आता एक वेगळं चित्र जगाला दिसण्याचं आता ही सुरुवात आहे म्हणू शकतो आपण. एक नवं आशादायक चित्र या ठिकाणी दिसून येत आहे आणि आज जे शेकडो संख्येत तरुण या ठिकाणी आहेत, शेकडोपेक्षा हजारो म्हणता येईल आपल्याला, पहाटेपासूनच या ठिकाणी जमा झाले होते आणि या सगळ्यांचा उत्साह वाढवण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री जे स्वतः गडचिरोलीचे पालकमंत्री आहेत, एक विजन त्यांनी विकासाचा, gadchiroli जिल्ह्याच्या विकासाचा विजन आपला त्यांनी समोर ठेवलेला आहे आणि त्या माध्यमातून ते जिल्ह्याच्या प्रत्येक उपक्रमामध्ये स्वतः सहभागी होऊन प्रशासनाचं त्यासोबतच यात सहभाग घेणाऱ्या सगळ्यांचं मनोधैर्य वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत.
हम्म
आणि आता सध्या हे चित्र या ठिकाणी अत्यंत उत्साहित वातावरणामध्ये त्यांनी आता पटांगणावर सगळ्या मॅरेथॉनमध्ये भाग घेणाऱ्या तरुणांचं, लहान मुलांचं कौतुक करत त्यांना gadchiroli येणाऱ्या काळात नक्कीच बदलणार आहे आणि तुम्ही सगळे त्यात सहभागी व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, असा संदेश या ठिकाणी devendra fadnavis यांनी यावेळी दिलेला आहे.
महेश, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. ही एक्सक्लुझिव्ह दृश्य गडचिरोलीमधली. महामॅरेथॉनला उपस्थित आहेत उपमुख्यमंत्री devendra fadnavis, जे पालकमंत्री आहेत या जिल्ह्याचे, आणि काल gadchiroli महोत्सव दोन हजार चोवीसचं देखील उद्घाटन त्यांनी केलं आणि आज महामॅरेथॉन. पुढची बातमी आहे अहमदनगरमध्ये. ओबीसी.